ती बाहेरून घरी आली आणि नवरा बेडवरती पडलेला आणि तो बेशुद्ध असल्यासारखा तिला वाटला. ती घाबरली. ती आजूबाजूच्या घरी गेली आणि सांगायला लागली की नवरा माझा बेशुद्ध झालेला आहे, बघा तुम्ही. तिने तिच्या दिराला फोन केला, तो पण घरी आला आणि सगळे घेऊन त्याला दवाखान्यात गेले. पण काय झालं होतं तिच्या नवऱ्याला? नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते. कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही नागपूरच्या वाठोळ्यातली. इथे दिशा रामटेके आणि तिचे पती चंद्रसेन रामटेके हे राहत होते. त्यांना 2 मुली आणि एक मुलगा होता. असं हे 5 लोकांचं कुटुंब राहत होतं. पण सगळं व्यवस्थित सुरू होतं. तिचे हजबंड जे होते ते ट्रॅव्हल कंपनीमध्ये व्यवस्थापक होते आणि त्यांचं एकंदरीत सगळं चांगलं सुरू होतं. पण म्हणतात ना, नियतीला काय हवं असते हे कुणाला माहिती नसते. आणि तिच्या पतीला, म्हणजे जे 13 वर्षापूर्वी ज्यांचं जे लग्न झालं होतं, तिच्या पतीला अर्धांगवायू झाला आणि ते बेडवरती पडले. आता सगळी संसाराची जबाबदारी ही दिशावर आलेली. आर्थिक परिस्थिती ही कमकुवत होती. पाठीशी 3 मुलं होते, त्यांचं भविष्य होतं आणि फायनान्शियली खूप स्ट्रॉंग नव्हते ते. आता दिशाने काय करावं हा प्रश्न तिच्यासमोर होता. तिचा मोडलेला संसार होता, 3 मुलं होते आणि उम्मीद अशी कुठलीच नव्हती. पण ती जिद्दीने तिने सगळं उभं केलं आणि तिने स्वतःचे दागिने विकले आणि तिने घरीच मिनरल वॉटरचं बिझनेस सुरू केला. या बिझनेसमध्ये हळूहळू तिने प्रगती केली आणि तिचा बिझनेस हा वाढू लागला. आता ती मुलांना चांगल्या शाळेत तिने चांगल्या शाळेत टाकलं आणि संसाराची एकंदर गाडी व्यवस्थित रुळावर आली होती. त्यामुळे तिला असं वाटलं की आता आपण बिझनेस थोडा वाढवायला पाहिजे. मग तिच्या घरी फोर व्हीलर होती, तिने ती फोर व्हीलर शिकून घेतली आणि ती बिझनेस करायला रोजच घराच्या बाहेर जायची आणि ती मिनरल वॉटरच्या कॅन पण सप्लाय करायची. त्यामुळे तिला रोजच घराबाहेर जाणं हे राहायचंच, त्यामुळे ती जायची. असंच रिंग रोडला लागून एक पंचरचं दुकान होतं, राजाबाबू पंचरवाल्याचं. तर तिला कधी गाडीचं काम राहिलं किंवा कुठे सप्लाय करायचं असलं तर ती त्या पंचरवाल्याकडे जायची. हळूहळू त्यांची मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर हे <clears throat> कधी प्रेमात झालं हे कळलंच नाही आणि ते तिचे विवाहबाह्य संबंध स्टॅब्लिश झाले. ह्या गोष्टीची कुणकुण थोडी चंद्रसेनला लागली होती. त्यामुळे तो चिडायचा, भांडायचा, रागवायचा, पण दिशावरती काही परिणाम होत नव्हता. तो थोडा थोडा आता व्यवस्थित व्हायला लागला. रिकवर होण्याच्या कंडिशनमध्ये तो थोडा पोहोचला होता. त्याने एक दोनदा तिला मारलं पण होतं, पण दिशाला ह्याचा आता काही वाटत नव्हतं आणि तिला जे करायचं होतं ती तेच करायची. पण या गोष्टीचा दिशाला खूप राग यायचा की मी याचा संसार इतका व्यवस्थित सांभाळते आहे, याचं आजार पण करते आहे आणि हा थोडा बरा झाला आणि मला मारतो आहे. त्यामुळे तिच्या मनात कुठेतरी राग होता आणि तो राग तिने त्या राजाबाबू पंचरवाल्याला सांगितलेलं. मग ह्यांनी चंद्रसेनला मारण्याचा कट टाकला. एके दिवशी मुलं घरी नव्हते हे बघून तिने तिच्या प्रियकराला घरी बोलावलं आणि दोघांनी मिळून त्या पतीला उशीच्या सहाय्याने मारून टाकलं आणि दोघेही बाहेर निघून गेले. कालांतराने थोड्यानंतर दिशा घरी परत आली आणि तिने पाहिलं की नवरा बेशुद्ध अवस्थेत पडलेला आहे. असं ते नाटक करून लोकांना तिने गोळा केलं, आजूबाजूला गेली आणि सांगितलं की चंद्रसेन हा बेशुद्ध आहे, बघा त्यांना. आणि तिने तिच्या धीराला, तिच्या नातेवाईकांना फोन केला आणि सांगितलं की चंद्रसेन जो आहे तो बेशुद्ध अवस्थेत आहे. दिशाचा धीर तिच्या नवऱ्याला घेऊन दवाखान्यात गेला, पण तेव्हापर्यंत खूप उशीर झाला होता. तेव्हापर्यंत खूप उशीर झाला होता आणि डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं होतं. पण पोलिसांना कुठेतरी असं वाटत होतं की हा नैसर्गिक मृत्यू नसावा, कारण जशी दिशा म्हणाली किंवा तिच्या नातेवाईकांना असं वाटत होतं की बरेच दिवसांपासनं, बरेच वर्षांपासनं चंद्रसेन हा बेडवरती पडलेला आहे, म्हणून कदाचित त्याला हार्ट अटॅक वगैरे असावा असं त्यांना वाटत होतं. पण पोलिसांना काही वेगळं वाटत होतं, पण त्यांना क्लू काही मिळत नव्हता. आणि जेव्हा PM report आली, पोस्टमार्टम रिपोर्ट जेव्हा आली, तेव्हा पोलिसांना हे कळलं की हा जो मृत्यू आहे हा नैसर्गिक नव्हता, तर हा मृत्यू नाक, गळा, कान दाबून करण्यात आलेला आहे. हे पोलिसांना जेव्हा कळलं तेव्हा त्यांनी सगळ्यात आधी दिशाला बोलावलं. त्यामागचं कारणही होतं, कारण जेव्हा चंद्रसेन हा मरण पावलेला पोलिसांनी जेव्हा पाहिलं तेव्हा त्याच्या नाकावरती असं खरचटलेलं त्याला दिसलं, पोलिसांना दिसलं. त्यामुळे पोलिसांना थोडा डाऊट होता. पण आता PM report जेव्हा आली तेव्हा त्यांना कन्फर्म झालं होतं की हा मृत्यू नैसर्गिक नाही आहे. म्हणून त्यांनी सगळ्यात आधी दिशाला बोलावलं आणि दिशाला जेव्हा त्यांनी विचारलं तर तिने आपली चूक ॲक्सेप्ट केली आणि तिने म्हटलं की हो, चंद्रसेनला मीच मारलेलं आहे. पण पोलिसांनी विचारलं त्यामागचं कारण काय आहे, तर मग ती म्हणाली की मी या संसारासाठी इतकं करते आहे, नवऱ्याची तब्येत मी सांभाळते आहे, मुलांना मी सांभाळते आहे, घराची सगळी जबाबदारी मी सांभाळते आहे आणि सगळं मी रुळावर आणलेलं आहे आणि एवढं असताना सुद्धा मला नवरा शिव्यागाळ करतो आहे, <clears throat> मारतो आहे, हे मला काही सहन झालं नाही. त्यामुळे मी असं ठरवलं की आता आपण याला मारलेलंच बरं. आणि असं तिने नाटक केलं की तो बेशुद्ध आहे आणि आजूबाजूच्या लोकांना बोलावलं तिने आणि नाटकाची सुरुवात केली. हा तिच्या नाटकाचा, तिच्या कटाचा एक भाग होता. आता दिशा आणि तिचा प्रियकर हे दोघंही पोलिसांच्या तावडीत आहेत आणि पोलीस तपास करत आहेत की ह्याशिवायही ह्या केसमध्ये आणखी काही लोक आहेत का, हा शोध पोलीस करत आहेत. आणि तुम्ही बघत आहात Social Worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास करणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.